PANCHNAMA LIVE NEWS, बातमी आपल्या हक्काची.
सांगोल्यात जय श्रीरामच्या घोषणा देत संकष्टी चतुर्थी दिनीच महायुतीचे नेते व कार्यकर्त्यांनी मारला मटणावर ताव. देशातील हिंदुत्ववादी पक्ष म्हणून ओळख असलेला भारतीय जनता पक्षाचे माढा लोकसभा मतदारसंघातील उमेदवार खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी चक्क जय श्रीरामच्या घोषणा देत संकष्टी चतुर्थी दिवशीच मांसाहारी जेवणावळी बसवल्या. हा धक्कादायक प्रकार आता सांगोला तालुक्यातून समोर आलाय. विशेष म्हणजे या महायुतीच्या या मेळाव्यात स्वतः खासदार निंबाळकर यांनीही कार्यकर्त्यांच्या समवेत बसून मटणावर ताव मारला. याची चर्चा आता सुरू आहे. माढा लोकसभा निवडणुकीचे रणशिंग फुंकले आहे. माढा लोकसभा मतदारसंघात इच्छुक उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांनी आतापासूनच लोकांच्या गाठीभेटी सुरू केल्यात. महाविकास आघाडीचे संभाव्य उमेदवार असलेल्या मोहिते पाटलांनी सांगोला तालुक्यात दोन दिवस कार्यकर्त्यांच्या गाठीभेटी घेतल्याने माढा लोकसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे उमेदवार असलेले विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनीही सांगोला येथे महायुतीमधील घटक पक्षांच्या कार्यकर्त्यांचा मेळावा घेतलाय. सांगोला येथील हर्षदा लॉन्स येथे माढाचे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यासह शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस व भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी ही बैठक बोलावली होती. या बैठकीत सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी आपल्या सूचना आणि तक्रारी मांडल्या. मात्र या बैठकीला जास्तीत जास्त कार्यकर्त्यांनी सहभागी व्हावे म्हणून कार्यकर्त्यांना चक्क मांसाहारी आणि शाकाहारी जेवणाची व्यवस्था करण्यात आली होती. देव, देश आणि धर्मावर प्रेम असणारा करणारा राजकीय पक्ष किंवा हिंदुत्ववादी विचारांचा पक्ष म्हणून भारतीय जनता पार्टी हा पक्ष आपली भूमिका मांडत असतो. मात्र या पक्षातील नेत्यांनाच आता देव, देश, धर्माचा विसर पडलाय की काय असा प्रश्न आता पुढे येऊ लागलाय. गुरुवार दिनांक अठ्ठावीस मार्च रोजी हिंदू धर्मात पवित्र मानल्या जाणारी संकष्ट चतुर्थी आहे हे माहीत असूनही या दिवशी मांसाहारी जेवणाच्या पंक्ती बसवल्याने सांगोला विधानसभा आणि संपूर्ण माढा लोकसभा मतदारसंघातील हिंदुत्ववादी विचारांच्या मतदारातून तीव्र नाराजी व्यक्त होते आहे. बैठकीचे नियोजन भाजपने केले नाही. संकष्टी चतुर्थी दिनीच भाजपा उमेदवार खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रचारार्थ आयोजित केलेल्या बैठकीत कार्यकर्त्यांना मांसाहारी जेवणाच्या पंक्ती बसवल्या ही बाब चुकीची आहे. या बैठकीचे नियोजन भारतीय जनता पक्षाने केलं नव्हतं असे
सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या पंचनामा लाईव्ह न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.